Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील एक आता मोठी बातमी समोर येत आहे. ती नेमकी बातमी काय आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांचे अपहरण करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. ह्या हत्या प्रकरणाला जवळपास 2 महिने लोटलेले आहेत. मात्र ह्या हत्या प्रकरणातील मास्टरमाइंड एक असलेला कृष्णा आंधळे मात्र अद्यापही पोलिसांच्या हाती लागलेला नसल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. सध्या कृष्णा आंधळे फरार असून त्याचा शोध घेण्याचं काम देखील पोलीस प्रशासनातील अधिकाऱ्याकडून केले जात आहे. मात्र पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्याच्या हाती मात्र अद्यापही कृष्णा आंधळे सापडत नसल्याची माहिती आपल्याला समोर येताना पाहण्यास मिळत आहे. कृष्णा आंधळे फरार असून त्याची संपत्ती जप्त करण्यात यावी अशी SITची मागणी न्यायालयाकडे SITच्या अधिकाऱ्यांनी केली होती. आज बीड सत्र न्यायालयाने कृष्णा आंधळे यांची संपत्ती जप्त करण्याचे आदेश दिले असल्याची माहिती देखील समोर येत आहे. ह्यामुळे Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील 8 आरोपीपैकी एक असलेला मास्टरमाइंड कृष्णा आंधळे यांच्या संपत्तीवर देखील आता जप्तीचे आदेश देण्यात आलेले असून त्यांच्या नावावर असलेली संपूर्ण संपत्ती ही प्रशासन जप्त करणार असल्याची माहिती देखील समोर येत आहे. ह्यामुळे ही संपत्ती जर जप्त केली तर कृष्णा आंधळे कुठंतरी पोलिसांच्या शरण येऊ शकतं असं देखील आता माहिती वर्तवली जात आहे. ह्या अनुषंगानेच CIDच्या अधिकाऱ्यांनी बीड न्यायालयाकडे अर्ज दाखल केला होता. ह्या अर्जामध्ये म्हटलं होतं की कृष्णा आंधळे यांची संपत्ती जप्त करण्याचे आदेश देण्यात यावे. आज कोर्टाने निकाल दिला असून कृष्णा आंधळे यांची संपूर्ण संपत्ती ही जप्त करण्याचे आदेश बीड न्यायालयाने दिलेले असल्याची देखील माहिती समोर येत असून आता कृष्णा आंधळे यांची संपूर्ण संपत्ती ही जप्त करण्यात येणार असल्याची माहिती देखील समोर येत आहे. यामुळेच आता कृष्णा आंधळे ज्या ठिकाणी फरार आहे तो संपत्ती जप्त केल्यामुळे पोलिसांना शरण येऊ शकतो अशी देखील माहिती आता वर्तवली जात आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.